सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अंबड परिसरातील इंदिरा गांधी झोपडपट्टी वसाहत लेखानगर येथे जुन्या भांडणाची कुरापत काढून रिक्षा चालकाला धारदार शस्त्राने मारहाण केल्याची घटना दिनांक 8 मे रोजी घडली असून रात्री 11:15 वाजता 3 जणांविरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात जबरी मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सोनाली वनेश उजागरे, राहणार इंदिरा गांधी झोपडपट्टी वसाहत लेखानगर सिडको यांच्या फिर्यादीनुसार त्यांचे पती वनेश जालिंदर उजागरे हे रिक्षाचालक आहेत. त्यांच्याच परिसरात राहणाऱ्या गुड्ड्या एकनाथ सावंत, अमोल भिकाजी सावंत आणि भिकाजी सावंत यांच्या जुन्या भांडणाची कुरापत काढून वनेश उजागरे याला इंदिरा गांधी वसाहत लेखानगर येथील घराच्या परिसरात रस्त्यात अडवून दमदाटी व वाईट साईट शिवीगाळ केली. तिघांनी संगमत करून धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला करून वनेश याच्या दोन्ही हातांना गंभीर दुखापत केली आहे. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक पाडवी यांनी घटनास्थळी जाऊन अधिक माहिती घेऊन तिघांना दिनांक 9 मे रोजी दुपारी 3 वाजता अटक केली आहे. अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पाडवी या प्रकरणी पुढील तपास करताय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.